Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो, तसेच शिक्षकांना सुद्धा. आपल्या सर्वांना माहिती आहे की TET ची तारीख जी आहे ती TET ची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. TET ची तारीख 16 तारीख ही संभाव्य पकडण्यात आलेली आहे आणि 23 तारीख ही फिक्स तारीख पकडली आहे. 16 तारीख यासाठी की जर काही विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्या, UPSC असेल, MPSC असेल, IBPS असेल किंवा इतर कोणत्याही परीक्षा असेल ना, ज्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षा देता येणार नाही, एका दिवशी 2 पेपर येतील, अशा वेळेला ही तारीख 16 किंवा 23 दिलेली आहे. म्हणजे 23 ही फिक्स आहे, 16 पण तारीख होऊ शकते. त्यामुळे ही जी TET आहे ही TET कोणाला देता येणार आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. महत्वाचा विषय असा आहे की जे डीएड आणि बीएड धारक विद्यार्थी आहेत, पास झालेले विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना याची संधी आहे. नंतर वर्षातून ही संधी 2 वेळा मिळणार आहे. आता CTET तुम्हाला देता येणार आहे. आता पुन्हा डिसेंबरमध्ये CTET ही नोव्हेंबरमध्ये असेल तर डिसेंबरमध्ये CTET येऊ शकतं. म्हणजे वर्षातून 2-2 वेळा तुम्हाला हे या परीक्षा देता येणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा, एक केंद्राची आणि एक राज्याची परीक्षा. त्यात डीएड आणि बीएड जे विद्यार्थी सेकंड इयरला अपियर असतील, फर्स्ट इयरला नाही, सेकंड इयरला जे असतील ते त्यांनाही सुद्धा ही परीक्षा देता येणार आहे. हा झाला विषय आपला डीएड आणि बीएडच्या संदर्भातील विद्यार्थ्यांचा. आता विषय आहे सुप्रीम कोर्टाचा आदेश जो काही आलेला आहे आणि ज्या माध्यमातून 58 लाख विद्यार्थी यामुळे, विद्यार्थी नाही शिक्षक यामुळे प्रभावित झालेले आहे. त्या शिक्षकांना असं वाटायला लागलं की आमची नोकरी जाते की काय. त्या सर्व शिक्षक बांधवांसाठी सांगतो आहे, आपल्या बाजूनं जनहित याचिका किंवा याचिका जरी आपल्या बाजूनं टाकण्यात आली असेल किंवा शासनाच्या माध्यमातून असेल किंवा त्या त्या राज्याच्या माध्यमातून असेल, तर शिक्षक बांधवांना सांगतोय की ही संधी जी आलेली आहे ही संधी कोर्टाचा जो आदेश आहे तो आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि हा अंतिम आदेश आहे. याच्यात पुनर्विचार जर केला सरकारनं, जर म्हणजे सुप्रीम कोर्टानं जर फेटाळला तर त्यात काही वावगं नाही, आपल्याला परीक्षा द्यावीच लागणार आहे. पण यात जर पुनर्विचार जर केला आणि यात कोणत्या शिक्षकांना सूट मिळू शकते तर आपल्या सर्वांना माहिती आहे की RTE जो ऍक्ट आहे हा 2009 मध्ये आलेला आहे आणि 13 पासून आपल्या महाराष्ट्रात लागू झालेला आहे, 13 पासून मेजॉरिटी संपूर्ण भारतात लागू झालेला आहे. तर या वेळेला त्या त्या राज्याने त्यापूर्वी ज्या काही भरती करून घेतलेल्या आहेत त्या त्या भरतीनुसार आम्ही हे काम केलेलं आहे, आम्ही या शिक्षकांच्या भरत्या केलेल्या आहेत असं त्या त्या राज्य शासनाने कोर्टाला सांगणं गरजेचं आहे. किंवा या माध्यमातून आपल्या वतीनं म्हणजे शासनाच्या वतीनं कोर्टाला सांगणं हे गरजेचं आहे की आमची जी शिक्षक भरती आहे, आम्ही या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या आम्ही असा असा निर्णय आम्ही संसदेमध्ये घेण्यात आलेला होता आणि या माध्यमातून आम्ही काय केलेलं आहे, भरत्या घेतलेल्या आहे. त्यामुळं या 2010च्या अगोदर जे काही शिक्षक लागलेले आहे यांना सूट देण्यात यावी असं शासनानं मानणं गरजेचं आहे किंवा आपलं मत मांडणे गरजेचं आहे. त्यानुसार आपल्या सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी सूट मिळेल, कोणत्या जे 2010 पूर्वी किंवा 2011 पूर्वी जे लागलेले आहेत ते.
आणि आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये 11 नंतर 11ला CET झालेली आहे आणि त्यानुसार शिक्षक भरती झाली. 16-17चा तर प्रश्न येतच नाही, त्यानंतर TET सुरू झालेले आहेत 13 नंतर, तर त्यानंतर TET सुद्धा विद्यार्थी पास आहेत. पण प्रश्न येतो की पूर्वी जर यांनी खाजगी संस्थांमध्ये जे शिक्षक भरती झालेले आहेत किंवा आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये जर भरती झालेले आहेत ना, ते TET pass नसतील तर त्यांनी आवर्जून सांगतो आहे, ही जी संधी TET ची आलेली आहे ही संधी गमावू नका. जरी तुम्हाला नसेल लागेल, म्हणजे जरी तुम्ही त्यात लायबल नसाल तरी पण तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा, परीक्षा देण्याचा प्रयत्न करून बघा. त्यामुळे तुमची सुद्धा एक संधी आणि तुम्हाला नेमका पेपर काय असतो हे सुद्धा माहित होईल. हे सर्व शिक्षक बांधवांना सांगू इच्छितो. म्हणजे एक अनुभव म्हणून तुम्ही हे काम करू शकता. जर पास झाला तर चांगलीच गोष्ट आहे, नापास झाला तरी काही फरक पडणार नाही. त्यामुळे सर्व शिक्षकांनी जर आपण हा जर फॉर्म भरला असेल, ज्यांना लागू आहे नाही आहे अशांनी सुद्धा जर फॉर्म भरला तर नक्कीच तुमचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे की तुम्ही CTET जे शिक्षकांची जी पात्रता असेल ती पात्रता तुम्ही खरंच पात्र होऊ शकता का, पास होऊ शकता का, हे महत्वाचं आहे. आणि याच्यासाठी काय 150 मार्काचा हा पेपर असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कॅटेगरीतून तुम्ही असाल तर तुम्हाला 82 मार्क्स पास व्हायला पाहिजे आणि तुम्ही जर ओपन मधून असाल तर तुम्हाला 90 पेक्षा जास्त गुण पाहिजे, म्हणजे 90 त्यात गुण पाहिजे आहे. तर हे सुद्धा तुम्ही दोन्ही पेपर जे पहिली ते आठवी पर्यंत जे शिक्षक शिकवत आहेत त्यांच्याकरिता हा निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. ज्या शिक्षकांना पदोन्नती घ्यायची आहे त्यांना तर CTET किंवा TET pass होणं अत्यंत गरजेचं आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून ही सूट कोणाला मिळू शकते तर जे 2010 पूर्वी किंवा RTE लागू होण्यापूर्वीचे जे काही शिक्षक आहेत त्यांना सूट मिळू शकते, अन्यथा कोर्ट मान्यच करणार नाही. कारण वारंवार कोर्टाने या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत, याचिकेमुळे या सर्व गोष्टी डिले झालेल्या आहेत आणि शिक्षकांना जो काही 2 वर्ष दिलेले आहे, जे 2 वर्ष दिलेले आहे त्याचाही कालावधी वाढवला तर बेस्ट राहील. कारण शिक्षकांना जो आताचा स्टुडंट आहे, आताचा विद्यार्थी आहे फ्रेशर, आणि आपण 10 वर्ष किंवा 20 वर्ष अभ्यास नाही केला त्याचा सुद्धा प्रश्नचिन्ह आपल्या समोर निर्माण होत आहे. त्यामुळे ही संधी जी आहे आता 23 नोव्हेंबरला येणारी, या 23 नोव्हेंबरची संधी सर्व शिक्षकांनी घ्यावी असं मला वाटते माझ्या मताप्रमाणे, कारण तुम्हाला एक अनुभव सुद्धा मिळेल आणि त्यातून तुम्हाला स्वतःची आपली पात्रता तुझा समजेल की ही परीक्षा कशी असते आणि काय असते. ऑनलाईन परीक्षा नाही असणार आहे तर ऑफलाईन परीक्षा असणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे शिक्षक बांधवांनो. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.